एकनाथ शिंदेंच्या गटाला अधिकृत शिवसेनेचा दर्जा मिळाल्यानंतर राष्ट्रवादी पक्षाचा अधिकृत दर्जा कोणाला मिळतो याबद्दल सर्वत्र चर्चा सुरू होती. पण दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह अजित पवार गटाचं असल्याचं सांगितलं, ज्यामुळे पक्षाची संपत्ती, पक्षाचं कार्यालय कोणाला मिळणार हा प्रश्न निर्माण झाला. त्यामुळे अधिकृत राष्ट्रवादीचा दर्जा मिळाल्यानंतर राष्ट्रवादी पक्षाच्या चल आणि अचल संपत्तीचं काय होईल, ही संपत्ती पक्ष आणि चिन्ह आणि नावाप्रमाणेच अजित पवार यांच्याकडे जाईल का, याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत अविनाश सूर्यवंशी. कोणत्याही पक्षात फूट पडल्यास पक्षाचं नाव, पक्षाचं चिन्ह कोणत्या गटाला मिळणार याबाबत नेहमीच उत्सुकता असते. पण यापेक्षा पण महत्त्वाचं आहे ते म्हणजे पक्षाचं कार्यालय आणि बँकेतील रक्कम कोणाला मिळणार. शिवसेनेत फूट पडल्यानंतर पक्षाचं नाव आणि चिन्ह कोणाला मिळणार यावर चर्चा झालीच. त्याचबरोबरीनं दादरमधील शिवसेना भवन कोणाला मिळणार याची पण चर्चा झाली होती. याला कारण होतं शिवसेना भवनासोबत शिवसैनिकांची असलेली आत्मीयता. पण शिवसेना भवनावर एकनाथ शिंदेंनी दावा न केल्यामुळे शिवसेना भवन ठाकरे गटाकडेच राहिलं. शिवसेना पक्षाच्या शाखा कार्यालयांचा ताबा मात्र एकनाथ शिंदे यांच्या अधिकृत शिवसेनेकडे आला. शिवसेना भवनासारखा मुंबईतील राष्ट्रवादी भवनाला इतिहास नसला तरी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचा तरी हा जिव्हाळ्याचा विषय असणार आहे. त्यामुळे राष्ट्रवादी भवनावर कोणाची मालकी आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे. शिवसेना भवन ज्या प्रकारे शिवाई ट्रस्टच्या मालकीचं आहे त्याच प्रकारे मुंबईतील राष्ट्रवादी भवनही राष्ट्रवादी पक्षाच्या मालकीचं आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाच्या निर्णयानंतर पक्षाचं मुख्यालय देखील अजित पवार गटाला मिळणार हे निश्चित आहे. पण याआधी मिळालेल्या माहितीनुसार राष्ट्रवादी भवन हे राष्ट्रवादी वेलफेअर ट्रस्टच्या मालकीचं असल्याचं सांगण्यात आलं. तसंच राष्ट्रवादी वेलफेअर ट्रस्टचे अध्यक्ष सध्या sharad pawar आहेत, ज्यामुळे ते त्यांच्या ताब्यात जाण्याची शक्यता होती. पण नंतर या ट्रस्टच्या ट्रस्टींमध्ये ajit pawar आणि ajit pawar गटाकडून राष्ट्रवादीचे सरचिटणीस असलेले शिवाजीराव गर्जे यांचा देखील समावेश असल्याचं सांगण्यात आलं. पण आता माध्यमातून मिळालेल्या माहितीनुसार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मुख्यालय हे राष्ट्रवादी पक्षाच्या मालकीचं आहे. त्यामुळे पक्षाचा ताबा मिळवल्यावर मुख्यालय देखील ajit pawar गटाला मिळेल. तसंच ट्रस्टच्या अधिकारानुसारही बहुमताच्या आधारावरही कार्यालय ajit pawar गटालाच मिळेल हे स्पष्ट आहे. पण हे झालं मुंबईतील राष्ट्रवादी भवनाचं. पण राष्ट्रवादीच्या देशभरातील आणि मुख्यतः महाराष्ट्रातील पक्ष कार्यालयांचं काय याची माहिती देताना sharad pawar गटाकडून राष्ट्रवादीचे कोषाध्यक्ष असलेले हेमंत टकले यांनी एका मराठी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये दावा केला होता की राष्ट्रवादी पक्षाची सर्व कार्यालयं ही स्थानिक नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी मिळून बनवल्याने ट्रस्टच्या मालकीचे आहेत, असा निर्णय राष्ट्रवादीच्या कार्यकारिणीनं घेतला होता. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यांमध्ये असलेल्या पक्ष कार्यालयांवर कोणाला ताबा मिळणार हे त्या जिल्ह्यातील नेते आणि कार्यकर्ते कोणाच्या बाजूने आहेत यावर ठरेल. सध्या राष्ट्रवादीच्या आमदारांचे आणि पक्षातील पदाधिकाऱ्यांचे संख्याबळ हे ajit pawar यांच्याकडे आहे. शक्यता हीच आहे की स्थानिक पातळीवर बनवण्यात आलेल्या ट्रस्टचे ट्रस्टी हे सत्ताधारी पक्षातील आमदार आणि पदाधिकारी असतील. त्यामुळे राज्यातील बहुतांश कार्यालय ajit pawar यांच्या ताब्यात येतील. तसंच महाराष्ट्र वगळता इतर राज्यांमध्ये राष्ट्रवादी पक्ष आहे, ज्या राज्यांमधील कार्यालय सुद्धा अशाच ट्रस्टच्या मालकीची असण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्या राज्यातील कार्यकारिणी कोणत्या गटात जाते त्यावरून पक्ष कार्यालयाचा ताबा कोणाकडे राहणार हे ठरेल. पक्ष कार्यालय झालं की यानंतर दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे पक्षाचं बँक खात्याचं नियंत्रण कोणाला मिळणार. दोन हजार एकवीस आणि बावीस या आर्थिक वर्षात राष्ट्रवादी पक्षाला राजकीय देणगीच्या रूपात पंच्याहत्तर कोटींची कमाई झाली होती. हा आकडा दोन हजार बावीस आणि तेवीस मध्ये आणखीन वाढला असण्याची शक्यता आहे, ज्याची अधिकृतरित्या माहिती मिळालेली नाही. त्यामुळे या रकमेसाठी सुद्धा दोन्ही गटात कायदेशीर लढाई होऊ शकते. पण निवडणूक आयोगाने ajit pawar गटाला राष्ट्रवादी पक्ष म्हणून मान्यता दिल्याने पक्षाच्या बँक अकाउंटचं नियंत्रण सुद्धा ajit pawar गटाकडेच येईल. निवडणूक आयोगाने बहुमत कोणाकडे आहे याचा विचार करून ज्या प्रकारे शिवसेना पक्ष आणि चिन्ह एकनाथ शिंदे यांच्या गटाला दिले, त्याच आधारावर निवडणूक आयोगाने राष्ट्रवादीच्या बाबतीत निर्णय दिला आहे. त्यामुळे sharad pawarंना पक्षानंतर मुख्यालय मिळवण्यासाठीही संघर्ष करावा लागणार आहे. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी mahamtbच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. धन्यवाद.